ओम जय साई, जय श्रीराम.
साईमय सकाळ आणि आपण आहेत आता नाशिकमध्ये. नाशिकमधून आता जाणार आहे सिन्नरकडे आणि दुसरा दुपारचं जेवण आहे सिन्नरच्या घाटाखाली. तर मित्रांनो, आजचा प्रवास आहे आमचा तरी पण 35 किलोमीटर आहे नाशिक ते सिन्नरपर्यंत. तर आता आम्ही थोड्या वेळात निघणार आहे. नितेश भाऊ तयार झालेले आहेत, अब्दागिरी आणि झेंडे घेतलेले आहेत. तर चला, आता पुढच्या प्रवासाला आम्ही निघत आहेत. हे बघा, मावशाने पण घंटी घेतली आहे. कारण बोला साईनाथ महाराज की जय. चला, साईराम साईराम. प्रवास सुरू झालेला आहे. सातव्या दिवसाचा प्रवास सुरू झालेला आहे. ओम साईराम. आणि बॅग पण लोड करत आहेत सर्व मुलं. साईराम. आज आम्ही लवकर पोचले आहेत, पालखीच्या अगोदर पोचले आहेत. आणि आपण पाहू शकतील मित्रांनो, सर्व मंडळी पण बसलेली आहे. अजून पालखी आलेली नाही. हे बघा, टेबल लावला आहे पालखीचं, पण पालखी अजून आलेली नाही. थोड्या वेळात आता पालखी येईल, कारण आज जरा थंडी होती, त्यामुळे आम्ही लवकर निघून आले. ओम साईराम. आहे उकरंडी, याला कोणी मटकी पण बोलतात. सर्व मिक्स असते भाजी. ह्याच्यात मका आहे, शेवगाच्या शेंगा आहेत, वालाच्या शेंगा आहेत, बटाटे आहेत, पुन्हा वांगी आहेत, आणखी भरपूर काय काय आहे. उलपात मिलपात सर्व असे मिक्स करणे, शेंगदाणे अशा प्रकारे. आणि इथे बनत आहेत, पुऱ्या लाटत आहेत. हे बघा, पालखी पण आलेली आहे. आता नाश्त्याच्या ठिकाणी पालखी पोहोचलेली आहे. जय
बाबा के, साईनाथ महाराज की
जय. प्रदीप, प्रदीप आलाय, प्रदीप. साईराम. ओम साईराम. प्रदीप भाऊ, आज तुम्हाला वेगळ्या प्रकारे नाश्ता मिळाला तर कसा वाटतो नाश्ता?
छान आहे.
असं तुमच्या इकडे काय सांगता याला? उकरांडी. आम्ही पण उकरांडी सांगतात.
संक्रांतीच्या आधी.
संक्रांतीच्या आधी उकरांडी दिला बा. राजू भाऊ सांगतात संक्रांतीच्या अगोदरच, कारण थंडी पडल्यामुळे ही भाजी खातात, गरमी येते. बरोबर. ओम साईराम.
ओम साईराम.
खाऊन दाखव.
कोलफल. कोलफल.
बरोबर.
एक हिंग.
दुपारच्या जेवणाकडे पालखी निघालेली. साईराम.
ओम साईराम. आपण पाहत आहेत, आज थोडे मुलं आहेत ते थकलेले आहेत आणि रस्ता भरपूर खराब आहे आज, त्यामुळे काही काहींचे तर बघले आपण चप्पल घातली नाही आणि भरपूर आज तन्मयचा पहिला दिवस आहे यावर्षी, त्यामुळे जास्तच त्रास झालेला आहे त्याला. आणि तुमचा उपास काय? आज आम्ही उपास करीत नाही. औरचं खावा मिळतंय आम्हाला, असलं खावा मिळतंय. हा, तुम्हाला काय आणलं नाही का गुळगुळे? उंबर. ओम साईराम. चला तर आम्ही आता जेवणाच्या ठिकाणावरून निघाले आहेत. पुढचा प्रवास चालू झाला आहे आणि आता आपण पाहणारच आहेत सिन्नरचा घाट लागणार आहे आम्हाला पहिला. सिन्नरच्या घाटावरून आम्ही जाणार आहे. बोला साईनाथ महाराज की जय. आता पालखी पोचलेली आहे सिन्नरच्या घाटावर. आपण पाहू शकतील, हा आहे सिन्नरचा घाट आणि शेवटचा घाट. आणि आज श्रीखंडपुरी आहे. परमभाऊ, पंकज भाऊ आणि एचू भाऊ आणि दशरथ भाऊ पुऱ्या लाटत आहेत आज आणि संदीप भाऊ पण आहेत आणि इथे सूप पित आहेत सर्व. थंडी भरपूर आहे, त्यामुळे सूप बनवलं आहे, पालक सूप.
साईराम. सर्व आता झोपत आहेत बघा, सर्व झोपण्याची तयारी. आणि सर्व मित्रांनो, साईराम, शुभरात्री.